umrane येथे माजी विद्यार्थ्याकडून रामेश्वर मंदिराला एक लाख एकावन्न हजाराची मोठी देणगी. या उपक्रमाबद्दल umrane ग्रामस्थांकडून कौतुकाचा वर्षाव. देवळा तालुक्यातील umrane येथे गेल्या अनेक दिवसापासून भव्य दिव्य रामेश्वर मंदिराची उभारणी होत असून या मंदिराच्या उभारणीसाठी umrane गावातील सर्व स्तरावरील जनतेने मनोभावे देणगी दिली आहे. यामध्ये सामान्य जनतेपासून मोठ्या व्यक्तींचा समावेश आहे. त्यातच आध्यात्मिक नैतिक मूल्य, पर्यावरणाचे रक्षण, सामाजिक बांधिलकी जपणारा एक umrane येथील आगळावेगळा सवंगड्याचा ग्रुप म्हणजेच इयत्ता दहावी एकोणीसशे सत्त्याण्णव या वर्षाची माजी मित्रमैत्रिणींच्या मेळाव्याचे एक आदर्श उदाहरण म्हणजे स्वतः पुढे येऊन स्वकष्टाने या मित्रमैत्रिणीने जीवनातील मोठा पल्ला गाठलाय. umrane येथे रामेश्वर मंदिराचे काम प्रगतीपथावर आहे. त्या निमित्ताने त्यांनी आगळा पायंडा पडलाय. कुठलाही गेट टुगेदर साजरा न करता या वर्गमित्र मैत्रिणींचा मित्रपरिवार तसा मोठा आहे, तसेच सामाजिक कामामुळे जनसंपर्क सुद्धा भरपूर आहे. त्यातच या मैत्रीला अध्यात्माची जोड मिळाल्याने गेट टुगेदर साजरा न करता त्यातून जमा झालेली एक लाख एकावन्न हजार रुपयाची रोख रक्कम आगळ्या वेगळ्या पद्धतीने आर्थिक देणगी रामेश्वर मंदिर उभारण्यासाठी देण्याचे ठरविले आणि तो संकल्प आज दिनांक एक डिसेंबर रोजी प्रत्यक्षात उतरविला. केक पार्टी, मित्रमैत्रिणींचे गेट टुगेदर, हॉटेलिंग, नवीन खरेदी किंवा लांबचा प्रवास असा कोणताही खर्च न करता एक लाख एकावन्न हजाराची रक्कम आध्यात्मिक कार्यासाठी या जागृत रामेश्वर मंदिराला देणगी स्वरूपात दान केली आहे. बघूया याचा सविस्तर एस नाईन टीव्हीने घेतलेला आढावा. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, आयुष्य जगत असताना अनेक स्वप्न माणूस बघत असतो, साकारत असतो, जगत असतो आणि हे सर्व जीवनाचा प्रवास करत असताना आपण कुठेतरी या स्वप्नांना एक झालर चकाकीची मिळावी, कुठेतरी एक झेप घेण्याची वृत्ती या स्वप्नांना मिळावी आणि हे स्वप्न बघत असताना आकाशामध्ये झेप घ्यावी आणि ते झेप घेताना जर या भूतलावरती बघितलं तर कुठले तरी एक आध्यात्मिकाशी जोड असलेली आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, समाजासाठी काही ऋण आपल्याला फेडावं लागतात. हे काही गावातील काही समूह असतात, काही मित्रमैत्रिणी असतात, अनेक माध्यम या मार्गातून कुठले तरी सामाजिक कार्य करण्यासाठी उत्साही असतात, प्रेरणादायी असतात आणि ते प्रेरणा घेऊन आपले एक स्वप्न या ठिकाणी सजवत असतात. आपण अनेक माध्यमातून जर बघितलं तर अनेक गोष्टी अनेक ठिकाणी बघायला मिळत असतात, अनेक गेट टुगेदर मित्रमैत्रिणींचे साजरे होत असतात आणि त्याच गेट टुगेदर मधून कुठेतरी चांगल्या पद्धतीने अनेक ठिकाणी मोठमोठ्या उत्साहित पणे गेट टुगेदर साजरे झालेले आहेत. परंतु हा एक मित्रमैत्रिणींचा आगळा वेगळा गेट टुगेदर तो कशा पद्धतीने साजरा होतोय, त्याला कुठल्या अध्यात्माची जोड या ठिकाणी मिळते आहे आणि त्याच अध्यात्मातून या umrane नगरीमध्ये आपण जर दृश्याच्या माध्यमातून जर मागं बघितलं तर एक रामेश्वर नगरीमध्ये या रामेश्वर मंदिराचा एक या ठिकाणी मोठे मंदिराची या ठिकाणी उभारणी होताना आपल्याला दृश्याच्या माध्यमातून दिसते आहे. आणि या मंदिराला आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून आपल्या या मित्रमैत्रिणींकडून कुठेतरी आपल्या हातभार लागावा या गोष्टीसाठी या मित्रमैत्रिणींनी या खूप मोठी देणगी या ठिकाणी आज त्यांनी मंदिराला भेट दिलेली आहे. आपल्यासोबत जर बघितलं तर umrane गावाचे ग्रामस्थ आहेत, शाळेचे जे हायस्कूलचे मित्रमैत्रिणी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावर सविस्तरपणे संवाद साधणार आहोत. नक्की कुठल्या माध्यमातून ही देणगी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तुमचं नाव सांगा.
मी संदीप देवरे.
संदीप भाऊ, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. नक्की हा जो तुम्ही मित्रमैत्रिणींचा जो मेळावा आहे, ग्रामस्थ आहेत आणि एक रामेश्वर नगरीच्या ह्या पायथ्याशी आपण आज उभा आहोत, काय नक्की सांगाल?
खरं तर सांगायचं झालं तर आमच्या मंदिर जीर्णोद्धाराचं काम बरेच दिवस चालू आहे. अखंड या प्रवाहात आज आर्थिक मोठी चणचण भासते आहे. गावाने भरपूर मदत केली, इच्छाधारकांनी, पुन्हा रामेश्वर भगवानावरती ज्यांची भावना आहे त्या सर्व लोकांनी मदत केली, परंतु काम खूप मोठं असल्यामुळे आर्थिक चणचण भासते आणि आमच्या मित्रमेळाला समजलं. आम्ही कायम सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेणारा हा ग्रुप आहे. आमचे वैशिष्ट्य म्हणजे कोणा कुठ कोणी दीन दुबळा, कोणी कोणाला अडचण आली असेल त्याला मदत करणं आम्ही आमचं परम कर्तव्य समजतो, कारण की याच गावाने आम्हाला संस्कार दिलेले आहेत. त्या माध्यमातूनच जेव्हा सांगायचं झालं तर कोल्हापूरला एकोणीसशे वीस साली जो महापूर आला त्यावेळी सुद्धा आमच्या ग्रुपने एक आगळा वेगळा प्रयोग करून तेथील शालेय विद्यार्थ्यांचे पुरेपूर शाळे शाळेचे साहित्य नाहीसे झाले होते. त्यावेळेस जवळजवळ नव्वद हजार रुपये जमा करून आम्ही ग्रुपच्या वतीने चार शाळांना संपूर्ण शालेय साहित्य वाटप केलं होतं, एवं दप्तर, टिफिन बॅग पासून तर वही, पेन, पुस्तकपर्यंत. आणि त्यानंतर कोरोना काळातही आम्ही एकमेका मित्रांना हिरिरीने साथ देऊन अक्षरशः बेडवर पडलेल्या मित्रांसाठी रात्रंदिवस झटणारे आमचे मुलं आहेत. हे संस्कार जोपासत असताना जेव्हा मंदिराच्या कामाबद्दल आम्हाला माहिती मिळाली, मग आपल्या ग्रुपच्या वतीने स्नेह मेळावा घेऊन कुठेतरी हॉटेलला जाऊन पार्टी करणं याची हे करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं आणि मंदिराच्या पायाभरणीत आपला खारीचा वाटा असावा, हा सर्व मित्रांची एक धारणा होती आणि ती बऱ्याच मित्रांनी माझ्याजवळ बोलून दाखवली आणि या धारणेला मूर्त स्वरूप देण्यासाठी सर्व मित्र माझ्या पाठीशी उभे राहिले. म्हणजे आबासाहेब असतील, इकडे दीपक असेल, इकडे हेमराज बाळासाहेब, सर्व प्रत्येकाला फक्त एक मेसेज टाकला आणि सर्व मित्रांनी हिरिरीने होकार दिला. त्यामागे रामेश्वर महादेव ग्रामदेवतांचे आशीर्वाद असतील. करता करिता महादेव रामेश्वर आहे, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आणि मग फक्त एका ग्रुपच्या मेसेजवरती आज एक लाख एकावन्न हजारपर्यंत देणगी जमा झालेली आहे. हे सांगत असताना माझं ऊर फुलून येत आहे की एका छोट्याशा एस एम एसवरती, एका छोट्याशा फोनवरती माझ्या मित्रांनी माझ्या हाकेला ओ देऊन एवढं मोठं कार्य उभारी उभारलेलं आहे. आणि या कार्यातूनच जर कधी प्रेरणा घेऊन येणाऱ्या बऱ्याचशा बॅचेस आहेत, एवं आज साधारण ऐंशी पासूनच्या बॅचेस व्हॉट्सअपला कार्यरत आहेत. प्रत्येक बॅचने साधारण एकवीस हजार एकावन्न हजार जरी जमवले तरी दहा एक लाखापर्यंत निधी उभा होऊ शकतो आणि मंदिराच्या ज्या कामामध्ये पाच पन्नास लाखाचा अजूनही तुटवडा आहे तो पूर्ण होऊ शकतो.
खूप खूप धन्यवाद संदीप भाऊ. अशीच प्रेरणादायी कामं आपण समाज माध्यमातून करत राहाल ही आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. खरं तर बघायला गेलं तर मैत्रीचा प्रवास हा नुसता प्रवास नसतो आणि त्या प्रवासात जात असताना अनेक सामाजिक कार्य असतील, दीनदुबळ्यांचे काही तक्रारी असतील, ते निवारण करण्यासाठी खरं तर असे ग्रुप पुढे यायला हवेत, असा समूह पुढे यायला हवा आणि त्या समूह पुढे येत असताना त्यांच्या हातून चांगलं कार्य या गावासाठी नेहमीच तत्पर घडत राहो. अजूनही काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अण्णासाहेब, आपण जर बघितलं तर अनेक गोष्टी ह्या आपण बघत असतो, नेहमीच आपल्या बघण्यात येतात, अनेक गोष्टी घडत असतात आणि कर्माला एक अध्यात्माची जोड मिळणं गरजेचं असतं आणि असंच काहीतरी एक उदाहरण आपल्या गावातून शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घडवून आणलेले आहेत. एक रामेश्वर नगरी एक चांगल्या पद्धतीने त्यांनी रामेश्वराला एक देणगी या ठिकाणी सपूत केलेली आहे. काय सांगाल?
असं एक दिवशी तात्याने माझा विषय घेतला की अण्णा आमच्या ग्रुपकडून जर असा मेसेज टाकू का बाबा, तुम तुम्हाला टाकतो आणि तुम्हाला जर वाटत असेल तर या ग्रुप जर सगळ्यांना टाकला तर गावाला मंदिराला देणगीची फार मोठी मदत होईल आणि आमचा ग्रुप त्या गोष्टीला उत्साही आहे बा. म्हटलं लिही तू मला पाठव आणि आपण सगळ्या मिळून पाठवू सगळीकडे. तर त्याने जी लेखणी लिहून दिली त्याप्रमाणे मी त्याला मान्यता दिली आणि त्या सगळ्या मित्रमंडळाचं मी प्रथमतः अभिनंदन करेल, धन्यवाद देईल. कारण आज ज्याच्या त्याच्या मागे एवढे काम सोड धंदे सगळे सगळे विचार सोडून आणि आज त्यांनी एक लाख एकावन्न हजार रुपये जमा केले, म्हणजे ही बी काही कमी गोष्ट नाही. एक रुपया जरी मंदिराला कोणाचा गेला तरी ती भाग्याचीच गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने साथ दिली त्या पद्धतीने जर ऐंशी पासून पुढचे ग्रुप जरी म्हटले तर मला असं वाटतं की आज चोवीस म्हणजे ग्रुप होतील दर वर्षाला, एक चोवीस दोन पंचवीस दोन पन्नास ग्रुप होऊ शकतात. आणि तेवढ्यांनी जर कधी अशा पद्धतीने साथ दिली तर मला असं वाटतं की मंदिराला अगदी चांगल्या प्र प्रकारे आणि या मंदिराची हजारो वर्षाची देणगी आणि तोपर्यंत त्यांचं नाव किंवा त्यांच्या भावना तिथं रुजतील. आणि म्हणून सगळ्या ग्रामस्थांनी आपल्या सगळ्या शालेय शिक्षणाच्या दहावीच्या बॅचने अशा जर विचाराने पुढे आलेत तर मी आम्ही आमच्या कमिटीच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदनच करून धन्यवाद देऊ.
खूप खूप धन्यवाद अण्णा. शालेय विद्यार्थ्यांमधून काही मैत्रिणी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण या विषयावर संवाद साधणार आहोत.
ताई, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. नाव सांगा.
राणी निकम.
आज आपण ह्या मंदिराला एक देणगी आपल्या मित्रमैत्रिणीच्या माध्यमातून या ठिकाणी जमा केलेली, काय सांगाल नक्की?
हे माझं भाग्य समजते मी, त्या त्या बॅचमध्ये मी पण आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की माझ्या बॅचला की मंदिरासाठी त्यांनी देणगी दिली. बस एवढंच बोलते.
आपण कुठं राहता?
इथंच उमराण्यालाच राहते. हां,
उमराणेमध्येच राहता. ताई, तुमचं नाव सांगा.
मी सुवर्णा सोनवणे.
काय सांगाल आजची या देणगीबद्दल? आपले खरं तर बघायला गेलं तर ज्यावेळेस दहावी किंवा हायस्कूलचं जीवन असतं त्याच्यात मित्रमैत्रिणी विखुरल्या जातात, ज्याच्या त्याच्या कामाप्रसंगी जो तो इकडे तिकडे निघून जातो, परंतु तुम्ही अख्खा ग्रुप पुन्हा एकत्र आलात आणि त्याच्या माध्यमातून एक चांगलं काम या उमराणे नगरीमध्ये होताना दिसत आहे, काय सांगाल?
आम्ही म्हणजे बऱ्याच आता चार पाच वर्षापासून एकत्र येत येत असतो. काही निमित्ताने सर्व मित्रमैत्रिणी जमतो, एखाद्या लॉन्सवर इकडे तिकडे जातो, तिथं बऱ्याच गप्पा गोष्टी होतात. आणि ह्या वर्षी जर माझ्या या बंधूंनी जर ठरवलं की आपल्या मंदिराचा आपण कामासाठी थोडीफार मदत करू, बाकी जेवढे ग्रुपमध्ये आहेत त्यांनी आपले वैयक्तिक पण देणगी ही दिलेली आहे प्रत्येकाने. आणि त्यानंतर ह्या ग्रुपमध्ये आमचा असं मेसेज वगैरे झाले तर त्यांनी सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि वैयक्तिक देणगी देण्याऐवजी या ग्रुपमध्ये दिलेल्या देणगीमध्ये खूप आनंद, वेगळा आनंद असतो. म्हणून सगळ्यांनी सगळ्यांना प्रतिसाद दिला आणि सगळ्यांचा हा थोडासा खारीचा खारीचा वाटा या मंदिरासाठी झालेला आहे. तर त्याच्यासाठी खूप आनंद वाटतोय आम्हाला आणि आमचं बी भाग्य लागतंय. आम्ही राम रामेश्वर नगरीमध्ये राहतो आणि रामेश्वर हा कधीही कोणाला कोणत्याच गोष्टीचं कमी पडू देणार नाही. जर वेळोवेळी त्या रामेश्वराची आपण भक्ती करत राहिलो तर रामेश्वर नगरीमध्ये कोणाला कोणत्याच गोष्टीची कमतरता ही भासणार नाही. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. जर बघायला गेलं तर आज आपण एवढी मोठी देणगी या मंदिराला सपोर्ट केलेली आहे. आपण मित्रमैत्रिणींसाठी भगवंताकडे काय आशीर्वाद मागितला?
अशीच
एवढं माध्यमातून तुमच्या मित्रमैत्रिणींच्या माध्यमातून एवढं मोठं काम आपण या ठिकाणी,
आशीर्वाद असंच पुन्हा पुन्हा कार्य घडत राहो उमराण्या नगरीमध्ये.
खरंच धन्यवाद. या ठिकाणी जर बघायला गेलं तर ह्या उमराणे नगरीमध्ये हे उमराणकर जर म्हटलं तर नेहमीच वेगळ्या भूमिकेत आपल्याला बघायला मिळत असतात. ते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून एक नवीन भूमिका या उमराणे नगरीमध्ये साकारत असतात आणि त्याच्यातून चांगलं कार्य या ठिकाणी घडताना आपण घडताना आपल्याला बघायला मिळत असतं. असंच ह्या रामेश्वर नगरीमध्ये हे मंदिर आज जर बघायला गेलं दृश्याच्या माध्यमातून खूप मोठं मंदिराची या ठिकाणी स्थापना होताना आपण बघत आहोत. खूप मोठं मंदिर या ठिकाणी बघायला आपल्याला काही दिवसांनी अजून मिळणारच आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप देवरे. आज रामेश्वर चरणी जे मंदिराचं जे काम चालू आहे त्याच्या माध्यमातून या एस सीच्या दहावी बॅचने जे सत्कार्य किंवा सर्वांनी आपलं काहीतरी दातृत्व बनतो त्या माध्यमातून जे काम चा जमा केलं त्याबद्दल सर्व मी व माझ्या मित्रपरिवारांचे पहिले आभार मानतो. व असंच कार्य प्रत्येक व्यक्तीने, एक व्यक्ती एक लाख रुपये देऊ शकत नाही, पण थोडी थोडी रक्कम जर सर्व मिळून जमा केली तर ती फार मोठी होत असते. त्याचं एक उत्तम उदाहरण आमची बॅच झाली. तरी मी सर्व जे लहान मूळ थोर जे बॅचेस आहेत, काही वाढवा असतील त्यांच्या माध्यमातून हे सर्व गोळा करावं आणि मंदिरासाठी आपलं नाव घेणं आयुष्यभर राहील हे काम करावं आणि चांगलं काम केल्याने आयुष्यभर नाव निघत असतं. याचं एक उत्तम उदाहरण हे असं असेल.
धन्यवाद नाना. नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज जर खरं बघायला गेलं तर एक umrane नगरीसाठी एक प्रेरणादायी आदर्श अशा पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी रामेश्वर नगरीला, रामेश्वर मंदिराला या ठिकाणी देणगी दिलेली आहे. काय नक्की आपल्या माध्यमातून काय सांगाल आपण?
प्रथमतः या रामेश्वर चरणी सगळे उपस्थित दहावीच्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत, मला वाटतं ऐंशीचे सत्त्याण्णवची बॅच, खरोखर या सगळ्या पहिल्यांदा मी या मित्रपरिवाराचं एकदा गावाच्या वतीने अभिनंदन करतो. याचं कारण असं की त्यांनी बऱ्यापैकी सगळ्या लोकांनी व्यक्तिगत सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे, परंतु ज्यावेळेस सगळे मित्र एकत्र येऊन कुठेतरी सामाजिक कार्यात भाग घेतात, हे उदाहरण खरोखर सगळ्या गावाच्या दृष्टीने आणि परिसराच्या दृष्टीने एक आदर्श उदाहरण म्हणावं लागेल. याचं कारण असं की ज्यावेळी एखादं मोठं सामाजिक कार्य उभं करायचं असतं त्यावेळेस पैशांची फार मोठी गरज असते आणि ती गरज भागवण्यासाठी सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे. त्यांनी एक अतिशय चांगला उपक्रम केला की अनेक उपक्रम करत असताना या मंदिरासाठी त्यांनी एक लाख एकावन्न हजार रुपये आज या ठिकाणी मंदिरासाठी देणगी दिली. मी प्रथमतः आमच्या मंदिर समितीच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो, आभार मानतो. ही जी एक संघटना आणि हे विद्यार्थी यांचं सगळ्यात जर कार्य वाखाणण्याजोगं आहे, त्यांनी उमराण्याच्या परसूल धरणावरती चांगल्या पद्धतीने वृक्षारोपण केलं. सामाजिक कार्य करत असताना ज्यावेळी महापूर आला कोल्हापूर या ठिकाणी, त्यावेळेस तिथं सुद्धा त्यांनी शैक्षणिक साहित्य वाटप करून तिथल्या विद्यार्थ्यांना तीन शाळांसाठी मदत केली. चांगल्या पद्धतीने वह्या, पुस्तकं, टिफिनपासून सगळ्या वस्तू मुलांना जे गरजेचे असतात ते देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे याचा अर्थ एकच म्हणावा लागेल की दातृत्व लागतं माणसाला, सामाजिक कार्य करण्याची उमेद लागते, हौस लागते आणि ते या विद्यार्थ्यांनी करून दाखवलं. म्हणून मी गावाच्या वतीने परत आणि रामेश्वर भगवानाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद. मित्र हो, जर बघितलं तर खरोखर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी जी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमधून ह्या मंदिराला, रामेश्वर नगरीला, रामेश्वर मंदिराला आपल्या हेतूने जे आपल्याला एक छोटे छोटे देणगी जी देता येईल त्या पद्धतीने त्यांनी खारीचा वाटा उचलला आणि एक एक करता करता असं कमीत कमी इतकी मोठी देणगी यांनी ह्या मंदिराला या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर इतरही विद्यार्थ्यांनी यांचा आदर्श घ्यावा, यांची प्रेरणा घ्यावी आणि आपल्या जेवढे umrane नगरीमध्ये जे हायस्कूलचे जे काही बॅचेस असतील, शालेयच्या शिक्ष शालेय विद्यार्थ्यांच्या बॅचेस असतील, यांनी हा आदर्श घेऊन आपल्यालाही काही या मंदिरासाठी काही करता येऊ शकतं का याचा प्रयत्न आपण नक्कीच करावा. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.